घ्यायचे, एक पिवळा मणी एक काळा मणी असे. मी पंचेचाळीस काळे पिवळे मणी ओवले, तर तुम्ही तुमच्या हाईटनुसार कमी जास्त करू शकता. एक पिवळा मणी एक काळा मणी असं पंचेचाळीस ओवून घ्यायचे आणि ओवताना काळे मणी मोजायचे पंचेचाळीस आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. मागच्या बाजूला जास्तच मणी ओवून ठेवायची पहिलेच, मोठे झाले तर काढता येतात मागच्या बाजूने. एक्स्ट्रा मणी ओवून ठेवायचे, अशा प्रकारे मणी ओवून घ्यायचे. आणि आता हे जे गोल्डन मणी घेतले दोन नंबर साईजचे, त्यातला एक मणी असं ओवून घ्यायचं, एक गोल्डन मणी. आणि ओवून झाल्यानंतर हे जे पिवळे मणी आहेत ते ओवून घ्यायचे. तर मी आता इथे पंचवीस पिवळे मणी ओवले. अशा प्रकारे पंचवीस मणी ओवून घेतले आणि परत एक गोल्डन मणी ओवून घ्यायचं.
आणि आता ओवून झाल्यानंतर ना आता इथे मी सहा काळे पिवळे मणी होते. तुमच्याकडे जर मणी कमी असतील तर हे मंगळसूत्र खूप छान होतं कमी मण्यांमध्ये. असे सहा काळे पिवळे मणी होऊन झाल्यानंतर ना जो हा मणी घेतला आपण लांब मणी, गहू मणी म्हणतात त्याला, तो ओवून घ्यायचा आणि परत सहा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. आता हे सहा काळे पिवळे मणी होऊन झाल्यानंतर ना परत एक गोल्डन मणी व्हायचा दोन नंबर साईजचा हा, आणि पंचवीस पिवळे मणी ओवून घ्यायचे. म्हणजे पंचवीस पिवळे मणी ओवून घ्यायचे आणि परत हा एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा त्याच्या बाजूने. आता असं ओवून झाल्यानंतर ना आता पुढच्या बाजूला काळे पिवळे मणी आपण ओवून घ्यायचे. फक्त वीस काळे पिवळे मणी मी ओवले इथे, एक पिवळा एक काळा, असे वीस ओवून घ्यायचे. अशा प्रकारे हे वीस काळे पिवळे मणी असे ओवून घ्यायचे. आता आपला हा पदर ओवून झाला आहे. सेम आता आपण दुसरी प दुसरा पदर ओवून घेऊया. पंचेचाळीस काळे पिवळे मणी, एक गोल्डन मणी, पंचवीस पिवळे मणी, परत एक गोल्डन मणी, त्यानंतरून सहा काळे पिवळे मणी, एक मोठा मणी, परत सहा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे, एक गोल्डन मणी, पंचवीस पिवळे मणी, परत एक गोल्डन मणी आणि वीस काळे पिवळे मणी असं ओवून घ्यायचं आहे. आणि आता वाट्या लावून घेऊया पुढच्या बाजूला. वाट्यांचे चार मणी. तर आता आपण दोन्ही पदर मिळून सुई लावून घ्यायची आहे पुढच्या बाजूला. दोन्ही पदर असे एकत्र करून कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची. आणि आता वाट्या ओवायचे पहिले एक जो आपण मणी घेतले काळे मणी मोठ्या साईजचे, तर एक मणी ओवायचा ह्याच्यात.
असं एक मणी ओवून घ्यायचा. हा वाटीचा मोठा मणी, एक वाटी, परत एक वाटीचा मणी आणि आता एक त्याच्यामध्ये काळा मोठा मणी आणि परत वाटीचे मणी, वाटी आणि एक मोठा मणी असं ओवून घ्यायचं. आता असं ओवून झाल्यानंतर ना परत इकडून एक काळा मणी ओवायचा. अशा प्रकारे आपली एक बाजू ओवून झाली आहे. आता सेम आपण दुसरी बाजू पण ओवून घेऊ. आता आपले दोन्ही बाजू ओवून झालेले आहेत, तर त्याला तुम्ही स्क्रू लावून पॅक करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपले नवीन डिझाईनचे दोन पदरी लाँग मंगळसूत्र तयार आहे. डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.